नमस्कार, डीप मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहे वाघवे पंचायत समिती समिती गणमध्ये. अ, शोभा सुरेश पाटील हे विजयी झालेले आहेत. त्यांच्याविषयी त्यांच्यासोबत आपण संवाद साधूया. नमस्कार, कसं वाटते तुम्ही आता निवडून आलाय, कशा पद्धतीची भावना आहे आता सध्या?
नमस्कार. आम्हाला जन जनतेनं जनतेनं निवडून दिल्याबद्दल खूप आनंद झाला आहे.
सगळी एवढी रात्रंदिवस राबली.
रात्रंदिवस सगळे राबत्यात. यांनी ब- ब- यांनी खूप कष्ट केले, याबद्दल आम्ही आभार आहे.
तुम्हाला भरून आले आता. <laughs> बरं, ह्या सगळ्या यशाचं अ, श्रेय कुणाला द्याल तुम्ही?
जनसुराज्य पार्टी सगळे संपूर्ण कार्यकर्ते आणि पूर्ण मतदार बंधू भगिनीचं आणि सावकार साहेबांचं.
बरं, आता ह्या अ, ह्या मतदारसंघात सध्याची टॉपची जी कामं आहेत, जी सोडवायची आहेत तुम्हाला, ती कुठली आहेत?
ते आता काय अं, वाड्या वस्त्यांची, रस्तं, पाण्याची, लाईट बी बघायला राहणार.
या माध्यमातून विरोधकांना काय तुम्ही संदेश द्याल का?
काय नाही, समजा आपलं आपण का का कर्तव्य चांगलं करणं हेच आपला संदेश आहे.
एक कार्यकर्ते म्हणून तुमचा या सध्या काय कशी प्रतिक्रिया?
सावकर साहेबांनी प्रचंड कामं वाघवे पंचायत समितीमध्ये केले असल्यामुळे सावकर साहेबांचा आशीर्वाद आणि जनसुराज्य सर्व कार्यकर्ते एक दिलाने अ, काम केल्यामुळं हा प्रचंड मोठा विजय आम्हाला मिळाला. आणि त्याचबरोबर जिल्हा परिषदेला आमची थोड्या मतात अ, सीट गेल्यामुळं, पराभव झाल्यामुळं थोडंसं आम्हाला आनंद आहे, थोडंसं दुःख पण आहे. आणि ही कसर आम्ही पुढच्या वेळी नक्कीच भरून काढू.
काही चुका झाल्या असं वाटते का तुम्हाला आता? कशा पद्धतीची चुका झाल्या किंवा विरोधकांनी काही वेगळी ताकद लावली आहे?
विरोधकांनी वारीमा पैशाचा वापर केला, त्या तिथं फक्त आमचे जिल्हा परिषद सीट अ, गेली. बाकी ठिकाणी आमच्या दोन्ही जि- वाघवे आणि येवलूज दोन्ही पंचायत समिती आमच्या मोठ्या मताने विजय झालेत आणि जिल्हा परिषद सीट थोड्या मतानं पराभव झाला. आर्थिक व वारेमाप वापर केल्यामुळं आमचं थोड्या मतात पराभव झालेला आहे.
बरं, ठीक आहे. एक महिला प्रतिनिधी, महिलांच्याकडून तुमच्या एक काय भावना आहेत आता सध्या? एक महिला निवडून आली आहे.
वाघवे पंचायत समितीचं आरक्षण महिला ओपन होतं आणि त्यासाठी आपल्या उमेदवार शोभा सुरेश पाटील या अ, त्यासाठी उभारलेल्या होत्या आणि हा विजय खरोखर जनतेनं दाखवलेल्या प्रेमामुळे झालेला आहे. महिलांचा महिला सक्षमीकरणासाठी आमचा उमेदवार नक्की सक्षमच आहे, अ, एवढं सांगेन. आणि यातून सर्व मतदार ब बंधू भगिनींचा आभार आहे, कारण त्यांनी जनतेनं दाखवलेल्या प्रेमामुळे आज आम्ही इथवर आहे आणि हे प्रेम असंच वाढत राहील. सावकर साहेबांचा आशीर्वाद आमच्यावर नेहमी असेल आणि त्यांच्या आशीर्वादामुळं इथून पुढे देखील विकास कामं मोठ्या प्रमाणात केली जाईल, अशी मी ग्वाही आमच्या उमेदवारामार्फत देते.
धन्यवाद. तुमच्या पुढील वाटचालीसाठी डीप मीडियाकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.